तर गाईस, आता आम्ही चाललो आहे लग्नाला. तर तुम्ही माझे मेकअप वगैरे बघू शकतात. आमच्या बाजूवाली काकींनी केलंय मला आणि तन्नूला, सर्वांना तिने केलंय. साडी पण काकीने घातलंय. तर आता मी तुम्हाला नंतर दाखवते साडी आणि मेकअप वगैरे चांगल्यापैकी बघा. आणि इकडे टॅक्सीचे खूप वांदे झालेले आम्हाला. एकदम अर्ध चालत आहे. आम्ही उतरले SP road मध्ये, लिंकिंग रोड तलक, बांद्रा तलक चालत आलोय. टॅक्सी भेटली नाही. तर आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट हॉलमध्ये भेटतो. आता आम्ही जाणार आहे दादरला, शिवाजी पार्क, सूर्यवंशी काय हॉल आहे केटरिंग कॉलेजच्या इकडे. तिकडे तुम्हाला आम्ही सर्व दाखवू. आउटफिट म्हणजे आमचा कसं आहे साडीचा. आणि बघा मेकअप, फर्स्ट टाइम एवढा चांगला मेकअप केलेला आहे मी. माझी मेहंदी एवढी काय खास उठली नाही. आता आपण जाऊ दादरला. हे बघा मामी, बघा. हे बघा काकू, ही आमची काकू आणि ही माझी मामी. आणि तिकडे बसलाय. आता आम्ही भेटू दादरला, म्हणजे हॉलमध्ये. चला, तर आता आम्ही पोहोचलो आहे, तर तुम्हाला हॉल दाखवते. आता आम्ही तुम्हाला आउटफिट तन्नू आणि क्रिस्टिना, जानू वगैरे तेव्हा दाखवा. हे आहे हॉल, आतमध्ये जाऊन सर्व दाखवते. चला. तर आता आम्ही नाश्ता करायला खालती जातोय. अजून कोण आले नाही. तर आता नाश्ता बघू, मेन्यू मध्ये काय काय आहे खाण्यासाठी. बघा, हे बघा सर्वे, बघा मामी. तर मला मेकअप कसं आहे तुम्ही सांगा. मी फर्स्ट टाइम असा मेकअप केली आहे. आता बघू नाश्त्यामध्ये काय काय इकडे खायला. चला. तर नाश्त्याला काय काय आहे ते तुम्हाला मी आता दाखवते. तर बघा, इडली आहे, चटणी आहे, कॉफी आहे आणि उपमा पण आहे. त्यातला आम्ही खाली हे घेतलंय, पैसा नाही, नंतर जेवू आम्ही. बघा अनिश, बघा, खा खा. आता आम्ही नाश्ता करून मग तुम्हाला भेटू. चला. तर आता इकडे फोटो वगैरे शूटिंग चालू आहे. आमचे फोटो संपणार नाही, एवढे सारे फोटो काढले. तुम्हाला दाखवते बघा. हा बघा, आणि तिकडे फोटो काढतोय, दिसतंय की काय माहिती नाही. आणि बघा, बबली आहे कॅमेरा मॅन. बघा, इस व्यक्ती का गौर से देखिए आप. हे बघा. हे बघा.
माझ्या मम्मीकडे, माझ्या मम्मीकडे.
शब आए रे, बन्नों से बनने के मिलने की जोरत लाए रे, शहनाई गूंजी सबके आंखें भर आए रे, सलमा से तारों वाली शगना की शब आए रे, बन्नों से बनने के मिलने की जोरत लाए रे, शहनाई गूंजी सबके आंखें भर आए रे, शहनाई गूंजी सबके आंखें भर आए.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि थेऊरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोधनं ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमङ्गल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
गंगा.
सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुरनदी.
अरे वो हरमाला लो, ये हरमाला.
सगळ्यांनी ना मागे व्हा, ब्रायडल ग्रूम दिसत नाही.
Thank you so much. I guess everyone enjoyed. ऐसा.
Big round of applause, yeah. Thank you so much, thank you so much. Oh, big round of applause.
केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी लाल लाल, दिसते मी भारी ताजा फोटो माझा काढ.
Oh, nice.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी ताजा फोटो माझा काढ.
Thank you so much, thank you.
बस एवढंच आहे ना?
तेव्हाच असं आहे. वो फैंसी वाले को पूछेंगे, बोलेगा मिले हो तुम हमको 20 साल हो गया. हाँ, वही वही वही. अरे अरे, मैं अभी पूछा कैसा गाएगा वो? मिले हो तुम हमको 20 साल बाद. हाँ, मिले हो तुम हमको. दादा, मला पण 10 वर्ष झाले तेव्हा मी बायकोला आणलंच नाही.
बरोबर झालं, बरं झालं बाबा.
बरोबर आहे का नाही? मी आणलंच नाही बायकोला. कशाला डोक्याला ताप? नाही आल्यावर निघा, चला, किती वाजले? जेवण तरी जाणार. बरोबर काय?
हा, चालू आहे, चालू आहे.
बनवा व्हिडिओ, सोशल मीडिया आहे आता. ओके, सो नेक्स्ट. अरे तू लेडीज गा सकता है
हे बघा, हे दोघा 20 वर्षाचं प्रेम, म्हणजे 20 वर्ष लग्नाला झाले ना?
ऐसे मैं देखता हूँ तो लोग डर जाते हैं, देखना.
हा, 20 वर्ष लग्नाला झाले.
घ्यायला बोलायचं होतं ना.
Okay, somebody who wants to sing from girl side?
ए बोल, इकडे बोल, इकडे बोल, अरे इकडे बोल, इकडे बोल, गाणं लवकर बोल, गाणं बोल, लवकर बोल.
Nobody will sing. अच्छा, शिवा बाहेर निघेल, बरोबर काय? मग हे प्राइस तुमच्यासाठी नाही, मॅडमसाठी आहे.
चालेल.
ठीक आहे.
चालेल.
कॉंग्रॅच्युलेशन. तुमचं नाव?
मनोहर चव्हाण.
ह्यांना द्या, हे तुम्ही तरी बोला ना एक गाणं. बोला.
मॅडम, एक मिनिट, आपका नाम?
मानसी चव्हाण.
मानसी चव्हाण. मनोहर चव्हाण ने कैसे काय बनवाय मिले हो तुम हमको बड़े नसीबों से.
ओ, गिफ्ट खोलून बघा काय भेटलं आतमध्ये. पेढा असेल, पेढा, पेढा.
मॅडम, आम्हाला खूप आवडला तुमचा सॉन्ग.
अनबॉक्सिंग गिफ्ट भेटलाय फ्री मध्ये.
मॅडम, खूप आवडला तुमचा सॉन्ग आणि मिस्टरचे आवाज एक नंबर सुपर आहे. ठीक आहे, आणि प्राइस तुम्हाला पण भेटला. मनापासून होतं ते, मनापासून, बरोबर नाही sir?
हो काकी, काय बोल.
Okay, this side now. Somebody,
Okay.
Surekha, कशी आहे तू बाळा?
what is
ए काका काय?
something somebody can sing, right?
हे काय?
दाखवा. पुन्हा साबण. साबण भेटला गिफ्ट मध्ये.
Person from this side.
अरे, नवऱ्याला धुवायला दिलं.
इसको बोलते डेडिकेशन, बच्चा भी है गोदी में. हाँ, मॅडम, मॅडम कडे माईक आता. वाह, क्या प्यार है! शाहरुख खान है. मिले हो तुम हमको. अच्छा मॅडम, पाणी मिले काय?
नाही नाही, पण गाते छान, ही पण छान गाते.
प्यार से मतलब है. इसकी मम्मी डैडी सब चेंज इधर भी सब आशीर्वाद दो इसको, हम लोग का भी आशीर्वाद तुम लोग के साथ में है. ये लो, आप just handing over the mic. अरे, क्या शांति है, बच्चा भी नहीं रो रहा है.
तू बात करे या ना मुझसे, चाहे आंखों का पैगाम न ले, पर ये मत कहना अरे पगले, मुझे देखना तू मेरा न ले. तुझसे मेरा दीन धर्म है, मुझसे मेरी खुदाई, तुझसे मेरा दीन धर्म है, मुझसे तेरी खुदाई. तू बोले तो बन जाऊं मैं बुल्ले शाह सौदाई. मैं भी नाचूं, मैं भी नाचूं, मनाऊं सोने हार, तू चलूं मैं तेरी राह मेरा.
मेरे को शाहरुख खान लग गया था सब टाइम के लिए. But it's so nice. God bless you both. And moving on to that side now, this is too overcrowded. Cameroon's families, I ताली बजाओ एटलीस्ट.
ओ ले लिया दिल, हाय मेरा दिल, आज लेकर मुझको ना.
आज
सजया ए वे सारा शहर, अज हो गई आ वे रब दी मेहर. हाय सजया ए वे सारा शहर, अज हो गई आ वे रब दी.
Congratulations and celebration when I tell everyone that you're in love with me. Congratulations and jubilation.
तर आता आम्ही जेवतोय. बघा माझा हात, हे बघा, हे बघा. आणि तन्नूचा प्लेट तुम्हाला दाखवते, तन्नूने किती किती खाल्लेलं आहे.
आमचा सेकंड राऊंड.
आम्ही भरपूर जेवले. आम्हाला ना जास्ती करून ना हे आमरस खूप आवडलं. बघा, म्हणजे एक दोन वाटी घेतले आमरस. बघा माझी प्लेट. मी तुम्हाला सांगते, कोणाच्याही लग्नाला जावा, सर्व फुकटमध्ये खायचं. आपण हायर देतो ना त्यांना, म्हणून कोणाच्याही, म्हणजे असं नाही बोलत आहे, कोणाच्याही लग्नाला जावा आणि प्लेट भरून जेवण घ्या तुम्ही. ही बघा.
बरोबर देणार होते, हातात ते घेतलं ना.
आणि तनूचे प्लेट बघा तुम्ही, बघा प्लेट, ही त्यांची प्लेट आणि ही
त्यांना सांगितलं त्याने, ते या वेटरला सांगितलं तिकडे.
तर आता आम्ही जेवतोय. जेवायला काय काय मी तुम्हाला सांगते. जेवायला आहे डाल भात, आमरस. आमरस मला खूप आवडलाय आणि टॅमॅटो आणि काकडी, पापड आहे. आणि हे काय, कुठली रोटी आहे? नान बोलतात, नान आहे.
कोथिंबीर.
केक नको आम्हाला, आम्ही डायटिंगवर आहे, आम्ही गोड नाही खात.
कोथिंबीर वडी.
आणि हा कोथिंबीर वडी सुद्धा आहे. आणि म्हणजे गोड खायच नाही बोलली जास्ती. आमरस गोड नसते.
त्या दोन दोन वाट्या घेतल्या.
आमरस
फालुदा आणि आईस्क्रीम पण आहे.
बघा, त्याला फालुदा आणि आईस्क्रीम सुद्धा खायचंय. आणि ना तुम्हाला सांगते, ही माझी ना पाचवी वाटी असेल आमरसची. तुझी किती वाटी आहे बबली आमरसची? किती खोटा बोलते, ही पाच वाटी आहे. ए, तुझी किती वाटी आहे आमरसची तुझी? कृष्णाची सांगू, कृष्णाची सहा वाटी आहे आमरसची. बघा, ही तुम्हाला अशी वाटते ना डायटिंग वर आहे, अशी डायटिंग विटिंग आहे, भरपूर खाते. तनूची तर 10 प्लेट झाली आमरस. माझी एकच चालू आहे, 10 प्लेट झाले आमरस.
गुलाबजामुन माहिती होती.
हा, तन्नूचा गुलाबजामुन भरपूर खाल्लाय. बघा आमरस, आमरस मला खूप आवडला. असा आमरस आहे ना आमच्या इकडे भेटायला पाहिजे. ते तिकडे लिहिलेलं हा जेवण आहे ना वृंदावनचं आहे वाटते. वृंदावन लिहिलेलं ना तिकडे होता. तर तुम्ही व्हिडिओ वगैरे बघा, मी सुद्धा एन्जॉय करत होती. तुम्हाला दाखवते. ही बघा कशी खात.
दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, लेने वाले करोड़, देने वाला एक राम.
लाजायचं नाही, बिंदास खायचं. तुम्हाला ना आमचे फोटोजच मी म्हणजे माझे फोटोज टाकणार आहे. व्हिडिओ वगैरे आम्ही काही काढलाच नाही, टाइमच नाही भेटला आम्हाला. तर आता मी सुद्धा जेवते.
डान्सचे व्हिडिओ मला पाठव.
आणि
तिला नको पाठवू, नाही पाठवत आपल्याला.
अन्नू मला पाठव.
हा, आणि ना बोलून द्या तिला.
मला मी कधीपासून तिला बोलले व्हिडिओ पाठवते पाठवते.
आणि आहे ना एक तुम्हाला सांगते, आम्ही आहे ना घरी ते डान्स ठेवलेला ना, तसं डान्स नाही झालंय, काय भरतं डान्स
नाही बेइज्जती केली.
पुन्हा बेस्ट.
छोटे छोटे भाइयों के बडे भाई आणि नाचलो पुष्पावर.
तुम्ही ना हिचा बघा, तुम्हाला एक सांगते, ही आहे ना ही असं वाटतं तिच्या अंगावर वाडा आला तसं ही करत होती बघ.
आपण रात्री किती वाजता गेलो ना? काय काय दादा वगैरे कुठे होता पुढे? मी काय बोललेले यांना, साजिरी गोजिरी वरती करूया, ते लोक नाही येत. छोटे छोटे भाई ते एक टाइम ठीक वाटतं. गोजरी साजरी नाही तर आपण हे केलं.
आणि किती मेहनत केली रातभर.
मी हिला तेच सांगत होते की असं तरी करूया आपण. Thank you.
Thank you, bye.
हे बघा केक घेऊन आलेला आहे अनिश. तर ते सर्वांनी हरपली हा वाटी, एक तरी ठेवायचा ना रे.
तुला नको. अरे पागल घे.
तर तुम्हाला आहे ना आमचा वेटर दाखवते बघा. हा बघा अनिश वेटर आहे आमचा बघा.
सोन्याची चैन आहे त्याच्याकडे.
ए ना रे सोन्याची चैन, दस्तोला दस्तोला दाखव, धातोला.
सोन्याची चैन मागून
ओय अनिश धातोला दाखव, दाखव ना, देखो दस्तोला दस्तोला. तर बघा आता केक आलाय आमच्याकडे.
मी मागून मागितलंय. मी दोन वाटे
बोला.
कॅमेरा.
हे बघा अनिशचं जेवण बघा, एक प्लेट, दोन प्लेट, तीन प्लेट, चार प्लेट, हा सहावा प्लेट, एवढा अनिश जेवतोय बघा. हे बघा बघा. <laughs> नंतर केक कसं आहे
भारी आहे.
मित्रांनो पाणी दे ना.
बबली, केक कसं आहे खरं ना?
खरं शपथ मस्त
हे कसं आहे क्रिस्टिना, केक कसं आहे?
ते कृष्णाने नाही खाल्ला, कृष्णाची वाटी माझ्याकडे.
काय
कृष्णाने नाही खाल्ला, कृष्णाची वाटी माझ्याकडे.
बघा बघा किती खाते बघा ही भैया, आणि बोलतात डायटिंग मध्ये आहे.
मी नाही.
खाणं, स्वीट, सर्व काय मला पसंत होतं.
बघा सर्वांची लाईन अशी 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 अशी.
काय देणार आहेस ते सांग पहिले.
100 रुपये.
अजिबात नाही, 15,000 रुपये हवेत आम्हाला.
कुठे आहे ती मावशी? कुठे आहे?
कुठे मावशी गेली?
मावशीचा काय संबंध?
तरच तुम्हाला आतमध्ये येऊन देणार.
मावशीचे पैसे संपले.
आज बहिणी काय बोलतील ते. 15,000 दे तरच आतमध्ये येशील.
No bargaining.
No bargaining.
हे 150 म्हणजे 15,000. बार्गेनिंग चालत नाही, सॉरी.
1000.
नाही नाही नाही.
ऋषी कुठे? आमची पार्टी आहे यार. चल लवकर लवकर काढ.
चला.
नाही, नाही,
तुला काय वाटलं?
दिसत नाही मला कोण.
चल आमच्या तिघांना पाच पाच लेंग्यांचे पैसे.
बघ गरम होत आहे लवकर. बहिणीला पण गरम होत आहे, तिला पण आतमध्ये यायचं आहे. लवकर काय ते कर.
ब्लेंडरचा खंबा पण देतो.
नाही नाही नाही, ते आम्ही आमच्या बघू.
उडदाचा खंबा देतो, चलो.
पहिला देऊ दे तर मग नाव घ्यायला लावते ना. तेवढंच पाहिजे तरच तुम्हाला आतमध्ये येऊन देणार. 15,000 दे तरच आतमध्ये येशील. त्याच्या खाली एक रुपया नाही. ऋषी कुठे? आमची पार्टी यार.
खाली आहे, खाली आहे.
नाही, नाही. बघ, गरम होत आहे लवकर. बहिणीला पण गरम होत आहे, तिला पण आतमध्ये यायचं आहे. लवकर काय ते कर.
ब्लेंडरचा खंबा पण देतो.
अजिबात नाही.
उडदाचा खंबा देतो.
पहिला देऊ दे तर मग नाव घ्यायला लावते ना.
मला नाव नाही घेणार. पैसे देणार तर नाव घेणार. नाही, पैसे देणार तर नाव घेणार.
हा ठीक आहे, पैसे दे.
Start. 3, 2, 1, go.
राधेला आवडतो कृष्ण, कृष्णाला आवडते बासरी. राधेला आवडतो कृष्ण, कृष्णाला आवडते बासरी. विशालरावांचं नाव घेऊन पहिलं पाऊल टाकते.
चल आता तू घे.
ए बोल ना काय.
काय भाजी भाजी काय रे, मैंने तो मेहनत किया. ए, भाजी भाजी नको या.
महादेवांच्या पिंडीवरती बेल टाकतो वाकून, कॅमीचं नाव घेतो, सर्वांचा मान राखतो.
सौभाग्याची मंगल घटिका.
सगळे कंजूस भावा, बहीण पण कंजूस, भावा पण कंजूस.
तर आता ब्लॉग मी इकडेच एंड करते. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हल्दीचा फर्स्ट पार्ट आलेला आहे, ते सुद्धा जाऊन बघा. हा लग्नाचा सेकंड पार्ट आहे. तर तन्नू काय बोलणार आहे तू? टेप बीप लावून काय करते काय आहे?
तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या. जर ब्लॉग आवडला असेल तर पिंक हार्ट द्या, जर ब्लॉग नाही आवडला असेल तर ब्लॅक हार्ट द्या. तुम्हा सर्वांना यासाठी लव्ह you all.
Bye.